आपण पाहत आहात Satyadarshan News.
आपण पाहत आहात Satyadarshan Channel.
ओम शांती. मी ब्रह्माकुमारी सदीक्षा बहिणजी, संचालिका, उमानगरी सेवा केंद्र सोलापूर. संचालिका या संस्थेच्या मुख्य प्रशासिका डॉक्टर राजयोगिनी डॉक्टर ब्रह्माकुमारी रतनमोहिनी दादीजी आहेत. ब्रह्माकुमारी संस्थेचे हेडक्वार्टर माउंट आबू राजस्थान या ठिकाणी आहे. ही जी संस्था आहे या संस्थेमध्ये हजारो लोक प्रतिदिन येऊन प्रतिदिन ज्ञानाचा लाभ घेतात. या संस्थेची स्थापना एकोणीसशे छत्तीस साली झाली असून यावर्षी या संस्थेला अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने आम्ही या ठिकाणी अठ्ठ्याऐंशीवी महाशिवरात्री महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. आठ मार्च रोजी आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी शिवप्रकाश भवन सम्राट चौक या ठिकाणी शिवध्वजारोहण कार्यक्रम करण्यात आला. तत्पूर्वी गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी उमानगरी ब्रह्माकुमारी सेवा केंद्र उमानगरी विजापूर पत्रकार भवन सोलापूर या ठिकाणी सुंदर असं रामेश्वरम मंदिराचा देखावा या ठिकाणी केलेला आहे. पस्तीस फूट उंचीचं मंदिर या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बारा ज्योतिर्लिंग आहेत. बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन, आध्यात्मिक चित्रप्रदर्शनी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर लिटरेचर आणि विविध भाविकांना या ठिकाणी सात, आठ, नऊ हे तीन दिवस विनामूल्य प्रवेश आहे. तसेच एक आध्यात्मिक three D animation film the light ही सुद्धा दाखवण्यात येणार आहे. उमा मंदिर, भागवत उमा मंदिर या ठिकाणी दहा वाजता ते बारा, दहा ते बारा या वेळेमध्ये चौदा तारखेपर्यंत, चौदा मार्चपर्यंत ही फिल्म आध्यात्मिक दाखवण्यात येणार आहे. महाशिवरात्रीचं आध्यात्मिक रहस्य सांगायचं म्हटलं तर महा म्हणजे मोठी, शिव म्हणजे कल्याणकारी आणि रात्र म्हणजे रात्र. रात्र म्हणजे अशी रात्र नाही की आपण जे म्हणतो सकाळ आणि दुपार, ही रात्र नसून अज्ञाना अंधकाराची रात्र. आणि ह्या अज्ञान अंधकाराच्या रात्रीमध्ये परमपिता परमात्मा शिव हे अवतरित होऊन जसं म्हट शास्त्रांमध्ये म्हटलेलं आहे की ज्ञान सूर्य प्रगटा अज्ञान अंधेर विनाश. ज्ञानाचा सूर्य जसा प्रगटतो तसा अज्ञानाचा अंधकार या मनुष्य आत्म्यांच्या बुद्धीमधला नाहीसा होतो. तर परमपिता परमात्मा ज्ञान देऊन मनुष्य आत्म्यांचं कल्याण करतात आणि मनुष्य आत्म्यांना पतितापासून पावन बनवतात. मनुष्य आत्म्यांचं सुख शांतीचा मार्ग सांगतात, सद्गतीचा मार्ग सांगतात. परमेश्वर या सृष्टीवर अवतरित होऊन अठ्ठ्याऐंशी वर्ष झालेले आहेत आणि परमपिता परमात्मा अवतरित होऊन मनुष्य आत्म्यांना दुःखापासून मुक्त करून सुख सुखामध्ये सुख आपल्या जीवनामध्ये कसं मिळेल याचा मार्ग आपल्याला सांगत आहेत.
आमचे सर्वांची प्रेरणास्रोत आदरणीय राजयोगिनी ब्रह्माकुमारी सोमप्रभा दिदी यांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यासाठी बहिणजींनी खूप सहयोग केलेला आहे. त्याचबरोबर ब्रह्माकुमारी सुजाता बहीण, ब्रह्माकुमारी उज्ज्वला बहीण, ब्रह्माकुमारी योगिता बहीण, ब्रह्माकुमारी प्रियांका बहीण, ब्रह्माकुमारी कीर्ती बहीण, ब्रह्माकुमार तुकाराम मस्के भाई, ब्रह्माकुमार बेनगे भाई, ब्रह्माकुमार रामकुर रामपुरे भाईजी, ब्रह्माकुमार कन्नुरे भाईजी, ब्रह्माकुमार विजय भाईजी, ब्रह्माकुमार अमर भाईजी, ब्रह्माकुमार आदित्य भाईजी, कन्नुरे भाई, गणेश भाईजी आणि इतर सर्व बंधू भगिनींनी सहयोग केलेला आहे.